नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळामध्ये पुन्हा वर्णी लागू शकते अशी बातमी आता दिल्लीच्या वर्तुळात नाही. त्याला अमित शहांचाही ग्रीन सिग्नल आहे असंही त्या बातमीत म्हटले. अतिवरिष्ठ सूत्रानं दिलेली ही बातमी असल्यामुळं आपण त्या बातमीवरती विश्वास ठेवायला काही हरकत नाही. त्याचं कारण आहे की श्री अजित पवार यांनी सार्वजनिकरित्या पहिल्यांदा असं म्हटलं होतं की जेव्हा धनंजय मुंडे यांच्या संदर्भातल्या कृषी खरेदीतल्या, निविष्ठा खरेदीतल्या घोटाळ्यासंदर्भामध्ये याचिकाकर्त्यालाच दंड ठोठावत बॉम्बे हायकोर्टानं निवाडा दिला आणि त्यांना या सगळ्या प्रकरणातनं मुक्त केलं. आणि म्हणून ही चर्चा वाढीला लागली असतानाच काही असे धनंजय मुंडे यांच्याकडनं प्रयत्न होताना दिसत आहेत. ते देवेंद्र फडणवीस यांना भेटले, अजित पवारांवरती त्यांचा दबाव आहे अशी चर्चा आहे, ते राज्यपालांनाही जाऊन भेटले आणि म्हणून धनंजय मुंडे यांचं मन मंत्रिमंडळामध्ये कमबॅक होईल अशी चर्चा जोरात सुरू आहे. ते कधी होईल? तर साधारणपणे मुख्यमंत्र्यांनी जे वेगवेगळ्या माध्यमांना दिलेल्या मुलाखतीतनं असं ध्वनित होतं आहे की डिसेंबरमध्ये राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ शकतो, कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतःसाठी एका वर्षाची मुदत घेतली होती आणि दिल्लीमध्ये ज्या एकनाथ शिंदे यांच्या वारंवार फेऱ्या होत आहेत त्याच्यातनंही हे सुतोवाच होतं आहे की काही घडामोडी घडणार आहेत आणि त्याचा सगळा रोख हा मंत्रिमंडळाच्या विस्तारात आणि फेरबदलामध्ये असू शकतो. आता ह्या सगळ्यानंतर सुद्धा म्हणजे हॅव्हिंग सेड that असं जे म्हणतात की धनंजय मुंडे यांचं हे जे कमबॅक आहे इतक्या सहजासहजी होईल का? तर माझ्या मते नाही, इतक्या सहजासहजी ते होणार नाही. कमीत कमी संतोष देशमुख यांच्या प्रकरणाचा निवाडा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांचं कमबॅक होणं अवघड आहे. का? कारण एकतर बीड जिल्ह्यातली आणि मराठवाड्यातली सामाजिक परिस्थिती ही पूर्णपणे आता संकोचलेली आहे, आक्रस आक्रसलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक तणाव तिथे आहे. आत्ताच पुन्हा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या निमित्तानं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या बातम्या सातत्याने येत आहेत. आज ते बोलतीलच ह्या विषयावरती. अंजली दमानिया यांनी हा जो मुद्दा मांडला त्याच्यात पण तथ्य आहे. ते असं म्हणाल्या की काल जेव्हा बीडमध्ये अजित पवार गेले होते तेव्हा राजाभाऊ मुंडे यांना पक्षामध्ये अजित पवारांनी प्रवेश दिला. राजाभाऊ मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं काही सख्य नाही. इनफॅक्ट राजाभाऊ मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं पण सख्य नाही, म्हणजे मुंडे घराण्याशी राजाभाऊ मुंडेंचं सख्य नाही. या कॉन्टेक्स्टमध्ये जेव्हा राजाभाऊ मुंडेंना अजित पवार आपल्या पक्षामध्ये घेतात आणि तिथे जाहीर पान म्हणतात की तुम्ही जे काही कृती करत आहात, कानपिचक्या देतात, त्या काही बरोबर नाही आहेत, तुम्ही आता जे वागत आहात त्याच्यात सुधारणा करा. दंबाजी ते त्यांच्या नेहमीच्या रोखठोक शैलीमध्ये वगैरे करतात. त्या सगळ्या दौऱ्याकडं अजित पवार यांचं नसणं हेही माध्यमांनी अत्यंत बारकाईनं टिपलेलं दृश्य असतं. तर याच्यातनं काय दिसतंय की अंजली दमानिया यांचं असं मत आहे की ही अजित पवार यांच्या ह्या कृतीनंतर धनंजय मुंडे यांच्या गटाकडनं पेरलेली बातमी आहे आणि त्यामुळे इतक्यात ते होणार नाही. माझ्या मते ती बातमी पेरलेली अस असूही शकते, नाही असं म्हणायचं काही कारण नाही. पण धनंजय मुंडे यांच्या मंत्रिमंडळातल्या सहभागाबद्दल माझं वैयक्तिक मत असं आहे की एकतर धनंजय मुंडे आणि अजित पवार यांचा मैत्रभाव आहे, तो अगदी वैयक्तिक पातळीवरती पण आहे. म्हणजे जेव्हा अजित पवारांनी काकाच्या विरोधामध्ये आणि नंतर तर असं सातत्यानं देवेंद्र फडणवीस सांगतात की ते काकाच्या सहमतीनंच झालेलं जे बंड होतं आणि जे ऐंशी ब्याऐंशी तासाचा जो शपथविधीचा सगळा सोहळा होता, त्या सोहळ्यामध्ये धनंजय मुंडे यांनी फार महत्त्वाची भूमिका बजावली. इनफॅक्ट तेच भारतीय जनता पार्टीकडं अजित पवारांना घेऊन गेले अशी चर्चा आहे. अशी चर्चा झाल्यानंतर जेव्हा प्रत्यक्षात शपथविधी झाला तेव्हा धनंजय मुंडे इतके नादारद होते, म्हणजे इतके ते नव्हते सार्वजनिक ह्याच्यामध्ये की ते झोपले होते आणि त्यांना नंतर दरवाजा तोडून बाहेर काढावं लागलं, एवढे ते गाढ झोपलेले होते वगैरे अशी चर्चा झाली. हा जो मैत्रभाव आहे हा फार महत्त्वाचा आहे, तो अनेक अर्थाने महत्त्वाचा आहे. दुसरा असा आहे की धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना भारतीय जनता पार्टीनं, म्हणजे धनंजय मुंडेंचा संबंध नाही पण पंकजा मुंडेंच्या मर्यादेमध्ये भारतीय जनता पार्टीनं वंजारी समाजामध्ये पर्यायी नेतृत्व शोधण्याचे खूप प्रयत्न केले. त्याच्यातनं लातूर ग्रामीणच्या आमदाराला विधान परिषदेची संधी देणं, आता आता तर ते थेटच जनतेतनं निवडून आलेत, किंवा भागवत कराड यांचा केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये सहभाग करणं आणि त्यांच्या माध्यमातून राजकारण करण्याचा मराठवाड्यात प्रयत्न करणं, पण ते काही यशस्वी झालेलं नाही. वंजारी समाजाच्या दृष्टीनं गोपीनाथ मुंडे हेच त्यांचे एकमेव नेते आहेत आणि त्यांच्या पुढच्या वारसाकडं जर बघितलं तर ऑब्व्हियसली पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हेच त्यांचे वारसदार आहेत. ही गोष्ट आता सिद्ध झालेली आहे, कारण सगळे पर्याय त्यांनी चाचपून बघितलेले. दुसरं असं आहे की धनंजय मुंडे यांचं वक्तृत्व उत्तम आहे, ते सभा गाजवतात, आरोपाला प्रतिवाद करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. वैयक्तिक त्यांच्या चारित्र्यविषयक ज्या वेगवेगळ्या गोष्टी बाहेर येतात ही त्यांच्यासाठीची सार्वजनिक जीवनातली सगळ्यात मोठी अडचण असलेली बाब आहे आणि ही गृहीत धरूनच त्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहभागाबद्दलचे आणि ते का बाहेर पडले त्याबद्दलचं विश्लेषण झालं होतं. आता हे सगळं झाल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये वंजारी समाज किती प्रभावी आहे, तर संपूर्ण बीड जिल्हा तिथपासून ते नगर आणि अगदी ठाण्याचा ठाण्यापर्यंतचे मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये वरा वंजारी समाज प्रभावी आहे. जवळपास साठ पासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये या वंजारी समाजाचं प्राबल्य आहे. आक्रमक पद्धतीचं राजकारण करण्यासाठी हा समाज प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातल्या ओबीसी समाज घटकामध्ये धनगर, माळी आणि वंजारी हीच तर ती माधव नावाची जी आपल्याकडची थिअरी भाजपनं मांडलेली आहे ती आपल्याला माहिती आहे. अशा वेळेला वंजारी समाजातलं जे प्रस्थापित नेतृत्व आहे ते बाहेर न ठेवता ते जर ह्या दोन प्रकरणातनं बाहेर आले, एक तर प्रकरणातनं ते बाहेर आलेत आणि दुसरं आहे ते संतोष देशमुख यांच्या हत्याकांडासंदर्भातलं प्रकरण. त्या प्रकरणामध्ये कारण त्याच्या त्याचा आता सगळा जो न्यायालयीन निवाडा आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुरू आहे. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये निवाडा आला आणि तात्काळ ह्यातल्या दोषींना शिक्षा झाली जी होण्याची दाट शक्यता आहे, तर धनंजय मुंडे यांचं कमबॅक होण्याचे दरवाजे लगोलग उघडतात आणि ही गोष्ट डिसेंबरपर्यंत होऊ शकते, कारण सगळंच प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुरू आहे.
ह्या आरोपींनी आम्हाला जामीन मिळावा, आमचं दोषारोपण करावं, या संदर्भातल्या ज्या वेगवेगळ्या याचिका न्यायालयात दाखल केल्या त्याही फेटाळण्यात आलेल्या आहेत. फक्त एकच आता याचिका बॉम्बे हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये प्रलंबित आहे. आता जर ह्या याचिका निकाली लागल्या, तात्काळ साक्षीदार पुरावे सगळे संपले, कारण वेगाने हे सगळं सुरू आहे, आणि जर खरोखर निवाडा आला तर धनंजय मुंडे यांचं कमबॅक ही एक छोटीशी गोष्ट असणार आहे त्या कॉन्टेक्स्टमध्ये. पण आत्ताची सामाजिक परिस्थिती, मनोज जरांगे पाटील यांचा अजूनही असलेला प्रभाव बीड जिल्ह्यामध्ये आणि उर्वरित मराठवाड्यामध्ये मराठा आणि इतर समाजामध्ये सुरू असलेले सुप्त संघर्ष आणि संतोष देशमुख यांचं सध्या सुरू असलेलं प्रकरण, या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवरती धनंजय मुंडे यांचा लगोलग मंत्रिमंडळामध्ये सहभाग होण्याची शक्यता मला तरी फार कमी वाटते. कारण डिसेंबरमध्ये जर मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असेल, ज्याची शक्यता वाढीला लागलेली आहे, आणि त्या मधल्या काळामध्ये मी सांगितल्या एवढ्या गोष्टी जर नाही झाल्या तर मग धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळाचा सहभाग इतक्यात होणार नाही. पण जर हे सगळं झालं आणि एक वातावरण निर्मिती आत्ताच कशी होते बघा, स्वतः अजित पवार म्हणालेत की धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळात सहभाग होऊ शकतो. त्यानंतर दिल्लीच्या वर्तुळातनं काल त्या नाराजीच्या बातम्या असताना आज ही बातमी आलेली आहे. तर ही एक तळ्यामध्ये दगड टाकून तरंग टाकून त्या तरंगाची व्याप्ती बघण्याचा प्रयत्न आहे. असं राजकीय नेतृत्व नेहमीच करत असतं की अशा पद्धतीनं एखादी मुद एखादी गोष्ट समाजामध्ये आणायची आणि त्याच्यात काय काय चर्चा होतात ते आपण बघायचं. तर त्या दृष्टीनं ह्या बातमीकडे बघायला हवं. आणि म्हणून ही शक्यता न नाकारता सुद्धा माझं स्वतःचं असं मत आहे की धनंजय मुंडे यांचा मंत्रिमंडळामध्ये लगोलग समावेश होणं इतक्यात शक्य नाही आहे, कारण ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगितल्या. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्राचं राजकारण हे अनेक पदर त्याच्यामध्ये मिसळलेले आहेत, त्या पाण्यामध्ये अनेक रंग आहेत आणि ते रंग नीट समजून घेण्यासाठी आपल्याला आपली दृष्टी सूक्ष्म करून त्याचा तळ शोधण्याचा प्रयत्न करायला हवा. आम्ही तो प्रयत्न करतो आहोत, म्हणूनच लाखोच्या संख्येने तुम्ही बघत आहात, त्याबद्दल thank you so much.